ग्रामीण भागात कांदा हे पीक म्हणजे शेतकरी राजाचे सर्व आर्थिक वर्षाचे नियोजन या कांदा पिकावर अवलंबून असते आणि याच कांद्याला भाव मिळाला नाही तर शेतकरी राजा पूर्णपणे खचतो. शेतकऱ्यांना अपेक्षित दर न मिळाल्याने त्यांचा खर्च सुद्धा भागत नाही. असे हताश शेतकरी सरकारकडे प्रश्न करत आहेत की आमच्या घामाला किंमत कधी मिळणार? ठेवला तर सडतोय आणि विकला तर रडवतोय, कांद्याचा का झाला वांदा? हे आपण एका ग्रामीण भागातील कांदा उत्पादक शेतकरी आबा आहेर यांचे मत जाणून घेऊया.
मंडळी, मी एक कांदा उत्पादक शेतकरी कवी आबा आहेर, मुक्काम पोस्ट भोर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. आज आपण जर बघतात, ऑगस्ट महिना हा कांद्यासाठी वरदान ठरलेला असतो आणि या ऑगस्ट महिन्यामध्ये चार पाच तारखेनंतर थोडेफार कांदा बाजारभाव तेजी आली आणि शेतकऱ्यांचं संपूर्ण लक्ष पंधरा ऑगस्टवरती असतं. पंधरा ऑगस्ट झाला की आपण माल बाहेर काढू असं प्रत्येक शेतकऱ्याचं एक उद्दिष्ट असतं, स्वप्न असतो. आणि आपण जर चांगल्यापैकी विचार केला तर पंधरा ऑगस्टनंतर हळूहळू मार्केटमध्ये जी तेजी होती ती उलट कमी व्हायला सुरुवात झाली. याच्यामागचं मोठं कारण म्हणजे नाफेडचा माल जो काही बाजारात आणला आणि या नाफेडच्या मालामुळे आपल्या शेतकऱ्यांच्या मालावरती खूप मोठा परिणाम झालेला आहे. जवळपास चौदा पंधरा सोळा रुपयांनी जो कांदा विकला जात होता तो अवघा सात आठ नऊ रुपयांनी येऊन ठेपलेला आहे. आणि सुरुवाती जर वर्षभराचं शेड्यूल ठरलं, शेतकऱ्यांनी आपल्या एक उन्हाळी कांदा म्हणजे अतिशय महत्त्वपूर्ण पीक असतं. या पिकासाठी शेतकऱ्यांनी एक वर्षाचं पूर्ण शेड्यूल ठरवलेलं असतं. याच्यामध्ये कांदा रोप टाकणीपासून कांदा रोप वाढी लागवडी किंवा चाळीमध्ये काढणे, चाळीमध्ये साठवणे, सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला जवळपास सोळा सतरा अठरा रुपये किलोने चाळीपर्यंत येईपर्यंत त्याला खर्च झालेला आहे. म्हणजे सप्टेंबर आता तुम्ही बघू शकता, आजची पंधरा सोळा सप्टेंबर जर तारीख आहे, या तारखेचा जर विचार केला तर आपल्याला पंचवीस सव्वीस रुपये दराने कमीत कमी पंचवीस सव्वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला आता तेजी पाहिजे होती. परंतु याचा चांगला लक्षात घेता सात आठ नऊ रुपयाने जर कांदा आलेला आहे म्हणजे शेतकऱ्यांचं किती मोठं आर्थिक नुकसान होत आहे. आणि असंच जर चालू राहिलं तर हा शेतकरी एक दिवस आत्महत्या करल्याशिवाय राहणार नाही. कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष आदरणीय दिघोळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली दोन दिवसापासून राजकीय नेत्यांना फोन लावा जे आंदोलन चालू आहे, या आंदोलनामध्ये बऱ्यापैकी यश मिळालं. परंतु देखील काही नेते मान्यवरांनी आपला मोबाईल स्विच ऑफ केला, डायव्हर्ट केला, अन्यथा बंद येतो आहे, कुठेतरी कॉल लागतो आहे आणि त्यांचे शिवसहाय्यक कोणतरी बोलत आहे. म्हणजे जे राजकीय नेत्यांना आपण निवडून दिलं आहे त्यांच्या पाठीमागे आपण खंबीर होतो आणि ते आज आपल्या मागे न उभे राहतात, ते काही ना काही पळवाटा काढत आहे. मी तर म्हणतो तुम्ही शेतकऱ्यांची साथ द्या, शेतकऱ्यांच्या पाठीने खंबीर उभे राहा आणि जेणेकरून आपला पोशिंदा वाचला पाहिजे. केंद्रीय मंत्री कृषी केंद्रीय मंत्री जे असतील त्यांच्यापर्यंत आपल्या काही शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत या जाऊ द्या, जेणेकरून आपल्याला कुठंतरी आपला पोशिंदा वाचेल आणि आपण कसमादे पट्टा किंवा आपला नाशिक जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, हा कांद्यापैकी अग्रेसर असणारा असतो. आणि या सगळा जो काही व्यवहार असतो शेतकऱ्यांचा असो किंवा मोठमोठ्या बाजारपेठ असतो, यांचा सगळा संपूर्ण व्यवहार हा कांद्यावरती असतो. आणि जर कांदाच जर आपला सात आठ रुपयाने जात असेल तर शंभर टक्के याचं मोठे नुकसान आपल्याला भोगावे लागणार आहे.